तर आज होणार आहे सस्पेन्सचा उलगडा, पण त्याआधी तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. ज्याप्रमाणे सत्यनारायणाच्या पूजेला हात देऊन मम म्हणतात त्याप्रमाणे सर्वांनी पोह्यांना हात लावून कांदा पोहे बनवायला सुरुवात केली. करपलेले शेंगदाणे घालून पोह्यांची लज्जत वाढवली आणि फायनली कोथिंबीर गार्निश करून गरमागरम पोहे is ready to serve. लहान मुलांसाठी आम्ही मॅगी बनवली होती. पाण्यात भिजून आल्यानंतर गरमागरम मॅगी खाण्याची मजा काही वेगळीच असते. दुर्वाला असे पाण्यात भिजताना पाहून मला खूप मस्त वाटत होते. सगळ्या लहान मुलांना असं स्विमिंग पूलमध्ये मजा मस्ती करताना बघून मला काही मोह आवरेना. या जाऊबाईंना म्हटलं चला तर काय माहिती कसल्या गप्पा रंगल्या होत्या. फायनली कुणासाठी न थांबता माझी मी मस्ती करायला पाण्यात उतरले.
पाऊस येतोय. ब्लॉगर वाली नानी. आता आम्ही रील्स बनवणार आहेत. डिस्कशन चालू आहे. झिलमिल झिलमिल.
टाइमपास म्हणून Trending रीलवरती आम्ही एक गाणं शूट करायचे ठरवले. वाकडे तिकडे निशाणे मारून झाल्यावर सगळ्यांनी पाण्यात सरळ उड्या मारल्या. सगळ्यात आधी पाण्यात उतरले म्हणून सगळ्यात आधी पाण्यातून बाहेर आले आणि थोडी फ्रेश झाले. पाहिले तर तिथे आमची पुरुष मंडळी मस्तपैकी फुटबॉल खेळत होते. आणि मग काय, आम्ही बायकाही ग्राउंडवरती फुटबॉल खेळायला उतरलो. भर पावसात फुटबॉल खेळायची मज्जा काही वेगळीच होती. फॉर अ चेंज म्हणून आम्ही दोघी आउटडोअर शूटिंगसाठी निघालो.
सुप्रिया.
थोड्या वेळाने पाहिले तर आतमध्ये मस्त गरमागरम चना गार्लिकची तयारी सुरू होती.
ये लड़का है ना, ये बहुत शरारती है, लेकिन इधर आके ये अच्छा अच्छा रहता है, क्योंकि इसको तीन दिन एंजॉय करने मिलता है, इसलिए मजा करता है ये.
चना गार्लिक, चना गार्लिक, चना गार्लिक, चना गार्लिक, चना गार्लिक, चना गार्लिक.
Okay, thank you.
Thank you.
तुम्हाला कसं वाटलं येऊन?
मला खूप छान वाटते सध्या खायला.
खायला चांगलं वाटतंय, आयतं खायला मिळतंय आम्हाला.
आयतं खायला मिळते. आमचे नवरे आहेत ना, आम्हाला बिलकुल त्रास देत नाही. त्यांचं म्हणणं आहे की बायकांना थोडासा आराम मिळतो, सो आम्ही एन्जॉय करतो.
ओके, आमच्या नवऱ्यांचे विचार खूप छान आहेत.
बायकांना त्रास द्यायला त्यांना आवडत नाही.
आता तुम्हाला दाखवते दुसऱ्या बायका. बा, अशी मजा चालली आहे, अशी मजा करतो आम्ही येऊन इथे.
मृण्मयीसोबत एक पत्त्यांचा डाव रंगवला. आता मी तुम्हाला दाखवते मोठे झाल्यावरही बालपण कसं एन्जॉय करता येतं.
कोई तो रोके, कोई तो टोके, इस उम्र में अब खाओगे धोखे, डर लगता है इश्क करने में जी. Dil toh baccha hai ji, Dil toh baccha hai ji, थोड़ा कच्चा है जी, हाँ, दिल तो बच्चा.
भरपूर मजा मस्ती करून झाल्यावरती कडाडून भूक लागली आणि मग सिंपल अशा मेनूवरती आम्ही ताव मारला. आज नक्कीच कुठली तरी केस सॉल्व्ह होणार आहे असं दिसतंय. चला बघूया बाकीच्या लेडीज काय करत आहेत. सगळ्यांची तयारी होईपर्यंत म्हटले चला आमच्या अहोंसोबत थोडंसं फोटोशूट करून घेऊयात. Different places but with the same smile. ह्या आहेत आमच्या ज्युनियर दुर्वा पाटील. फोटोशूट म्हटल्यावरती आम्ही मागे कसं राहणार? फायनली आम्ही सगळ्याजणी मस्तपैकी तयार झालो.
आणि मी चाललो घरी.
आपण कुठे चाललो आहे हे तुम्हा सगळ्यांसाठी खरंच एक सरप्राईज आहे. ओ my God, चालू गाडीमध्ये मेकअप आणि लिपस्टिक लावण्याचं धाडस सुनंदाताईंनी केलं.
वाव, हे पण कसलं भारी दिसतोय. अय्यो, जरा स्लो घ्या, मस्त स्मूथ शूटिंग येईल. एक नंबर, एक नंबर.
आम्ही पोहोचलो होतो दिव्याच्या काकांच्या फार्म हाऊसवर आणि इथे नेण्याचे मुख्य कारण म्हणजे इथले इंटिरियर. एखादं फाईव्ह स्टारही यापुढे फिकं पडेल असं इथलं इंटिरियर होतं. इंटिरियर राहिलं एका बाजूला आणि आधी आम्हाला एखादा सेल्फी घेऊ दे असं काहीसं झालं होतं. सगळ्या अँगलनी घराचे फोटो काढून झाल्यावर फोटोग्राफर मात्र दमून गेली. कुणी चहा देतंय का चहा अशी परिस्थिती झाली होती. आणि फायनली आम्ही सोनमचा चहा पाण्याचा कार्यक्रम उरकून घेतला.
दे बाबा दे, एकदाचा उरला सुरलेला चहा दे त्या फोटोग्राफरला. फायनली आम्हाला मुलगी पसंत पडली. आमची बच्चे कंपनी माझे व्हिडिओज असे टी व्हीवर लावून आवडीने बघत होते. Finally it's dinner time. रात्री कोणी झोपणार नाही अशी स्ट्रिक्ट वॉर्निंग देऊन सुद्धा काही जणींनी झोपण्याचा गुन्हा केला आणि मग काय, आम्ही केली त्यांच्या चेहऱ्याची रंगरंगोटी. दुसऱ्या दिवशी मस्त गरमागरम बुर्जी पावचा नाश्ता करून आम्ही घरी जायला निघालो. इथे घालवलेला प्रत्येक क्षण आम्ही मनसोक्त जगून घेतो. इथून निघताना प्रत्येक जणाच्या मनामध्ये एक गोड आठवण असते.
आगीन गाडी दुरांच्या रेषा हवेत काडी पलती गाड धाडे पाहूया जाऊया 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 मामाच्या गावाला जाऊया.
बाकी काही करो ना करो, पण प्रवासामध्ये वडापाव खाणं हे अगदी गरजेचं आहे.
Good morning.
Finally हायवेवर आम्ही रानभाज्या घेण्यासाठी उतरलो. रानभाज्यांचे इतके सगळे प्रकार पाहून मी तर खूप कन्फ्यूज झाले होते. अर्ध्यांची तर नावही माहिती नव्हती.
मावशी, भाजी कुठून आणली?
भाजी रानची आहे बाय.
हा, रानातली आणली?
रानातली आहे सगळी, जंगलात. हो, जंगलात.
कोण जाता आणायला?
हा, आम्हीच जाताव.
आणायला जातो कोण? जाता तुम्ही?
हो, सकाळच्या जाताव ना, मग दुकानं लावताव.
कंटोली नाही
कंटोले नाही, ते बसणार नाही ह्याच्यात.
द्या.
कापून देऊ असे.
काप काप द्या मावशी, कापून बिपून द्या.
थंडगार वातावरणात काकडी खाण्याची डेअरिंग आम्ही केली खरी, पण घरी येऊन सर्दी नाही झाली म्हणजे मिळवलं.
अशा जावा पाहिजेत प्रेमाने बनवणाऱ्या.
पावसाळी दिवस असल्याने भरपूर ट्रॅफिक लागली आणि मग रिटर्न येताना आम्ही बाहेरच डिनर करण्याचे ठरवले. ऑर्डर येईपर्यंत आमचे असले येडेचाळे सुरू होते. आमची लहान मुलं फक्त खातानाच शांत असतात, बाकी इतर वेळी तर त्यांचा गोंगाट नकोसा असतो.
आमचा डिनर उरकून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. इथे प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे, आवडीनिवडी वेगळ्या आहेत, तरीही मजा मस्ती करताना आम्ही एकत्र येतो. आणि जाता जाता मी तुम्हा सर्वांना एका खास व्यक्तीची ओळख करून देणार आहे, ती म्हणजे सिद्धेश फार्म हाऊसचे ओनर सिद्धेश भाऊ. लवकरच भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.